आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इटकरे येथे कन्या वनसमृद्धीच्या माध्यमातून 100 फळझाडांचे वाटप. सामाजिक वनीकरण इस्लामपूर यांनी कन्या वनसमृद्धी उपक्रमाच्या माध्यमातून इटकरे तालुका वाळवा येथे आज सोमवार दिनांक 7 रोजी ग्रामपंचायतमध्ये महिलांना कडीपत्ता, आंबा व इतरही फळांच्या 100 झाडांचे वाटप करण्यात आले. यावेळी सामाजिक वनीकरण इस्लामपूरचे वनपाल आनंद ठोंबरे, वनपाल राजेंद्र कुंभार, वनरक्षक अशोक गोरे, सरपंच संपत कांबळे, उपसरपंच धीरज पाटील, ग्रामपंचायत सदस्य शशिकांत गायकवाड उपस्थित होते. कन्या वनसमृद्धी हा शासनाचा उपक्रम असून या उपक्रमाच्या माध्यमातून 1 जुलै ते 7 जुलै या आठवड्यामध्ये मुलगी झालेल्या मातेला त्या मुलीच्या नावाने एक झाड दिले जाते. ते झाड आपल्या अंगणात किंवा गावातील मोकळ्या जागेत लावून त्यांचे संगोपन करण्याची त्या कुटुंबाची जबाबदारी असते. सध्या सर्वत्र वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होत असल्याने पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे. मात्र शासनाच्या कन्या वनसमृद्धी उपक्रमामुळे झाडे लावून पर्यावरणास मदत तर होणार, प्रदूषणाला सुद्धा आळा बसणार असल्याचे सामाजिक वनीकरण इस्लामपूरचे वनपाल राजेंद्र कुंभार यांनी सांगितले आहे. याचबरोबर 1 जुलै 30 सप्टेंबर हा वनमहोत्सव साजरा होत असून महोत्सवाअंतर्गत शुभमंगल वृक्ष, आनंदी वृक्ष, मोहरची झाडी, स्मृतिवृक्ष, एक पेड माँ के नाम या नावाने तालुक्यातील गावागावात हे उपक्रम राबवून या 8 दिवसात 300 झाडांचे वाटप करण्यात आले आहेत.
हा कन्यावन समृद्धी हा शासनाचा जो उपक्रम राबवला गेला, एक तर याचा मूळ उद्देश असा आहे की जेणेकरून आपल्या ह्याच्यामध्ये वाढत चाललेले जे प्रदूषण आहे त्याला कुठंतरी एक आळा बसावा ह्या उद्देशानं कन्यावन समृद्धी एक शासनाने उपक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्यापासून ज्या आपण कालावधी एक वर्षाच्या कालावधी जे पण लहान बाळक माता भगिनींना जन्मलेला आहे अशा माता भगिनींना आपण एक म्हणजे फळांची रोपे देऊन सन्मानित करतोच करतो आणि कुठंतरी पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि पर्यावरणात आळा बसावा व ग्लोबल वॉर्मिंग वाढू नये ह्या उद्देशाने एक शासनाने एक अतिशय चांगला आणि उत्कृष्ट एक कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
ओके.
कन्यावन समृद्धीच्या या उद्देशाने आज रोजी मौजे ग्रामपंचायत इटकरे या गावामध्ये कन्यावन समृद्धीचा कार्यक्रम घेऊन माता भगिनींना वृक्ष देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे.
आरती सागर महाडिक आहे. इटकरे गावात वन विभागाकडून झाडे वाटप कन्या कन्या वनसमृद्धी योजनेकडून झाडे वाटप केली. योजना ही चांगली आहे.
त्याच्याबद्दल धन्यवाद.
यांच्याकडून आम्हाला धन्यवाद, आम्ही धन्यवाद मानतो.
ओके.
आज दिनांक 7/7/2025 रोजी सामाजिक वनीकरण परिक्षेत्र इस्लामपूर यांचे मार्फत व इटकरे ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने आमच्या शासनाच्या ज्या विविध योजना आहेत.
स्मृतिवृक्ष, वनकन्या समृद्धी, शुभेच्छा वृक्ष, आदर्श वृक्ष असे जे योजना आहेत, या योजनेचा आम्ही रोप देऊन त्यामध्ये संरक्षण देखभालाचे काम ज्या त्या ग्रामपंचायतीनं करण्याचा आम्ही ही योजना राबवतो. आज ज्या झालेल्या कार्यक्रमामध्ये ते कैलासवासी स्नेहल कुमार विकास पाटील यांच्या कुटुंबियांना ते वृक्ष देऊन आम्ही त्यांना ती वृक्षाची जोपासना करणे व ती आठवण राहिली पाहिजे, ही योजना आपण यामध्ये राबवतो.